गाड्यावर मिळतो तसाच अगदी परफेक्ट असा मसाला पाव आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामधून हा मसाला पाव केलेला आहे. अतिशय सुंदर आणि सेम हॉटेलसारखी गाड्यावर मिळतो तसा परफेक्ट मसाला पाव आहे हा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 टोमॅटो, 2 ढोबळी मिरची, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर आणि पुदिना देखील घेतलेला आहे आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पुदिना नसेल तर काहीच हरकत नाही, पुदिना ऑप्शनल आहे. आणि इथे मी 4 पाव घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये कांदा घातलेला आहे. मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, आपल्या तेलाच्या किटलीमध्ये असतात ते 2 चमचे. आणि थोडासा कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये ढोबळी मिरची घातलेली आहे. ढोबळी मिरची देखील छान अशी भाजून घ्यायची, एक थोडीशी भाजून घ्यायची. आता हे 4 पावाच्या प्रमाणात अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो देखील मी इथे 2 घेतलेले आहेत, मीडियम साईजमध्ये आहेत सर्व. 2 मीडियम साईजचे टोमॅटो, ढोबळी मिरची, 2 मीडियम साईजचेच कांदे घेतलेले आहेत. आता बारीक चिरलेला लसूण देखील घातलेला आहे. इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट देखील वापरू शकता, परंतु लसूण बारीक चिरूनच घाला, खूप छान लागतो. आता आपण मसाले पाहूया. मीठ घेतलेला आहे, पावभाजी मसाला, लिंबू, हळद आणि लाल तिखट घेतलेले आहेत. एवढेच मसाले वापरायचे आहेत. आता त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट, मीठ घालायचं आहे आणि पावभाजी मसाला देखील घालायचा आहे. आता हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि आता हे छान असं स्मॅश होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून हा मसाला शिजवायचा आहे. मी जवळपास 2दा पाणी घालून हा मसाला शिजवून घेते. आता त्याच्यावर कोथिंबीर आणि पुदिना देखील घालायचा आहे. पुदिना ह्याच्यासाठी घालायचा आहे की पुदिन्यामुळे एक वेगळा फ्लेवर येतो, खूप छान टेस्ट येते मसाला पावला. आता तुम्ही पाहू शकाल पाणी टाकून शिजवल्यानंतर छान असं उलातल्याने नुसतं प्रेस केलं तरी स्मॅश झाला आहे आपला मसाला. तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने देखील हे स्मॅश करू शकता. आता हा मसाला आपण एका साईडला काढून घेतोय आणि ह्यामध्ये आपण आता थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर पावभाजी मसाला थोडा टाकला आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आणि आता हे छान असं परतून ह्याच्यामध्ये आपण पाव भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपलं तेल मसाल्याकडे पळून गेलेलं आहे, त्याला परत बोलवायचं आपण. आणि आता मस्तपैकी पाव भाजून घ्यायचे आहेत. आता पाव भाजून घेताना गॅस स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर मस्त असे पाव भाजून घ्यायचे आहेत. अगदी गाड्यावर मिळतो तसं बनवलेला आहे परफेक्ट. आता हा पाव भाजून झाल्यानंतर ह्या पावामध्ये आपण जो मसाला बनवलेला आहे तो घालायचा आहे. आता हा परफेक्ट 4 पावांसाठी मसाला बनवला आहे, तुम्ही पाहू शकाल परफेक्ट असा मसाला पुरेपूर वापरलेला आहे. आता वरती थोडासा आपण मसाला लावून घेऊया आणि अशा प्रकारे आपला परफेक्ट मसाला पाव तयार झालेला आहे. रेसिपी नक्की करून बघायची आहे. तुमची रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. मसाला पाव कसा जबरदस्त दिसतोय तसंच जबरदस्त कमेंटसुद्धा तुमच्या आल्या पाहिजेत. रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा. Thank you.